आवाज मानदेशाचा बारामतीमध्ये पंधरा वर्षाच्या दोन अल्पवयीन मुली घरी काहीही न सांगता बारामतीहून पुणे येथे आलेल्या दोन अल्पवयीन मुलींवर हडपसर येथील एका खोलीत त्यांना जबरदस्तीने दारू त्यांच्यावर सामूहिक बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे त्या प्रकरणी बारामती पोलिसांनी तिघांना अटक केली आहे भरत ज्ञानेश्वर आटोळे वय सत्तावीस वर्ष राहणार सावळ तालुका बारामती अनिकेत प्रमोद बेंगारे वय वीस वर्ष राहणार भैयाजी नगर रुई बारामती सोन्या शिवाजी आटोळे राहणार सावळ तालुका बारामती अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बारामती येथील पंधरा वर्षीय दोन अल्पवयीन मुली चौदा सप्टेंबर रोजी घरी काहीही न सांगता पुण्यात आल्या होत्या त्यावेळी त्या बेपत्ता झाल्याच्या वेगवेगळ्या दोन तक्रारी बारामती पोलीस ठाण्यात दाखल झाल्या होत्या या दोन्ही शहरातील वेगवेगळ्या शालेय शिक्षण घेत आहेत त्या दोघी एकमेकींच्या मैत्रिणीसुद्धा आहेत त्या दोघी पुण्यात एस टी बसने आल्या होत्या पुण्यात आल्यावर त्या दोघांनी ज्ञानेश्वर आटोळे यांच्याशी संपर्क केला होता त्याने त्या दोघींना हडपसर येथील एका खोलीवर बोलावलं आणि त्यांनी आपल्या दोन्ही मित्रांना ह्या दोन मुली येत आहेत असं सांगितलं होतं बारामतीला येताना त्यांच्यावर आणखीन एका मित्राला घेऊन हडपसरला आला त्या सर्वांनी तिथे एका मित्राच्या खोलीवर त्या मुलींना नेले रात्री या दोघींना दारू पाजले आणि त्यांच्यावर सामूहिक बलात्कार केला त्यानंतर त्या मुली हडपसर येथे बस स्टॉपवर आल्यावर त्यांनी एका प्रवाशाच्या फोनवरून घरी आईला फोन केला आईने बारामती पोलिसांना मुली हडपसर येथे असल्याची माहिती दिली बारामती पोलिसांनी तेथील पोलिसांशी तात्काळ संपर्क साधला त्या मुलींना ताब्यात घेतले बारामती तालुका ठाण्यातील महिला पोलीस अधिकाऱ्यांनी त्या दोघींना बारामती पोलीस ठाण्यात आणले महिला पोलिसांनी समुपदेशन केले त्यावेळी मुलींनी घडलेला प्रकार सांगितला बारामती पोलिसांनी ज्ञानेश्वर आटोळे याला अटक केली त्याच्याकडून सर्व मित्रांची नावे निष्पन्न करून घेण्यात आले अद्यापही चौथा आरोपी सापडला नसून बारामती पोलीस स्टेशन चौथ्या आरोपीचा कसून तपास करत आहे मानस ओफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ वरकुटे मलवडी आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मांस ओफेर न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा